पुण्यातील कुख्यात गुंड गजा मारणेसोबत मटण पार्टी केल्यामुळे पोलिसांवर कारवाई केल्याचं प्रकरण ताजं असतानाच आता जमिनीच्या वादात आर्थिक फायद्यासाठी पदाचा गैरवापर केल्याप्रकरणी पुणे पोलीस दलातील वरिष्ठ पोलीस निरीक्षक यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. चंदननगर पोलीस ठाण्याचे तत्कालीन वरिष्ठ पोलीस निरीक्षक राजेंद्र लांडगे यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. राजेंद्र लांडगे यांच्यासह 4 जणांच्या विरुद्ध चंदननगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुण्यातील वाघोली येथील 10 एकर जमीन हडपण्याचे उद्देशाने संगनमत करून फौजदारी पात्र रचून स्वतःच्या आर्थिक फायद्याकरिता बनावट महिला उभी करून ती मूळ जमिनीची मालक असल्याच्या भासवण्यात आल्याचा त्यांच्यावर आरोप आहे. पुण्यातील एका बड्या बांधकाम व्यवसायाशी देखील हे प्रकरण संबंधित असल्याचं बोललं जात आहे. आनंद लालासाहेब भगत, शैलेश सदाशिव ठोंबरे, राजेंद्र लांडगे, अपर्णा यशपाल वर्मा अशी गुन्हा दाखल करण्यात आलेल्यांची नावे आहेत. चंदननगर पोलिसांचे एक तपास पथक आता या गुन्ह्याच्या अनुषंगाने तपास करीत आहे. वाघोली येथील 10 एकर जमीन हडपण्याच्या उद्देशाने संगनमत करून फौजदारी पात्र रचून स्वतःच्या आर्थिक फायद्याकरिता बनावट महिला उभी करून ती मूळ जमिनीची मालक असल्याच्या भासवण्यात आल्याचा त्यांच्यावर आरोप आहे.